नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आप आज आज आपण खूप छान सुंदर माहिती देणार आणि ती माहिती म्हणजे गामण शेळी व्यायला झाल्याच्या नंतर कशी ओळखायची आणि व्यायच्या वेळेस तिची कशी काळजी घ्यायची या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर काय होतं, कारण काही वेळेस शेळीचे पिल्ले व्यायला झाल्याच्या नंतर पोटात मरतात, बाहेर आल्यावरती मरतात. तर या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आपणाला बऱ्याचशा वेळा असा अनुभव आलेला असेल की शेळी व्यायला झालेली असती पण ती आपल्याला समजत नाही, नेमकं तिला काय होतं आहे हे आपल्याला कळत नाही. तर मित्रांनो, त्याचं दोन तीन कारणं मी उदाहरणं तुम्हाला कसे ओळखायचे सांगतो. व्यायला झालेली जी शेळी असते मित्रांनो, जिचं टाईम भरलेला आहे, जिचं दिवस भरलेला आहे, त्या शेळीचे ना मित्रांनो व्यायच्या अगोदर जर तिच्या अगोदर दोन चार दिवसापूर्वी जर पाहिलं तर ती अशी गुबगुबीत पोट फुगलेलं वर आलेलं दिसतं, अशा पद्धतीची शेळी असते. आणि जी व्यायला झालेली आहे तिचं पोट बघा, ही शेळी बघा समोर दिसते, आता ही वेलेली आहे तर हिचं पोट एकदम खपाट झाले, खाली खपाट झालेलं आहे. तसंच खपाट पोट मित्रांनो व्यायला झालेल्या शेळीचं होत असतं. आणि जो तिचा पाठीमागचा चौक आहे, शेपटाच्या जवळ जो भाग आहे तो भाग आहे ना मित्रांनो असा खोलगट झालेला असतो, दोन्ही बाजूनी खोलगट झालेला असतो. तर आणि कास्यामध्ये चिक सोडलेला असतो, सड असे जाम निभार झालेले असतात. आणि मग असं समजायचं की आता आपली ही शेळी काही वेळात खाली होणार आहे. तर अशी आपण मित्रांनो वेलेली झालेली आपण शेळी ओळखू शकता, कारण वेलेली शेळी आणि बिगर वेणारी शेळी याच्यामध्ये खूप बदल असतो मित्रांनो. बघू शकता ही समोरसुद्धा खाली झालेली शेळी आणि मित्रांनो ही काल शेळी आपली खाली झालेली आहे. पण मित्रांनो ज्यावेळेस ही काल खाली झाली त्यावेळेस तिला मित्रांनो खूप त्रास झाला आणि अक्षरशः दोन ते अडीच तास शेळी वेण्यासाठी कळा द्यायची, पण मित्रांनो तिचे पिल्ले काही येत नव्हते, कारण मित्रांनो पिल्ले तिचे पोटात आडवे आले होते. तर ते आडवे येण्याच्या खूप पद्धती असतात, तर त्याच्यातल्या एक दोन पद्धती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो आडवं म्हणजे कसं, काही वेळेस काय होतं पिल्लू शेपटाच्या बाजूने येतं, काही वेळेस मुंडक्याच्या बाजूने येतं, काही वेळेस नुसतं डोकंच येतं, काही वेळेस नुसते पायीच येतात, काही वेळेस नुसते मागच्या बाजूचे पाय येतात. पण मित्रांनो ह्या शेळीच्या बाबतीत तसं झालेलं नव्हतं. तर मित्रांनो या शेळीच्या बाबतीत असं उलटं झालं की तिचं जे डोक्याचा भाग आहे, जी मान आहे, ती मान मित्रांनो पूर्णपणे मागं मुडपली होती, त्याचे पायी पण मागे मुडपले होते. आणि मित्रांनो डायरेक्ट छातीच्या बाजूने पिल्लू शेळीच्या तोंडाकडून आलं, छातीच्या बाजूने पिल्लू पुढं आल्यामुळं काही केल्याने मित्रांनो पिल्लाची शेळीची डिलिव्हरी होईना. मित्रांनो खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, तेव्हा त्या शेळीची डिलिव्हरी झाली मित्रांनो. कारण पिल्लू येताना डायरेक्ट छातीच्या बाजूने आलं, म्हणजे मानेची मान आहे ती मान डायरेक्ट मागे मुडपली, पायीसुद्धा मागे मुडपले आणि डायरेक्ट तो छातीचा भाग आहे तो डायरेक्ट पुढे यायचा. मी म्हटलं असं काय लागतंय नेमकं, अशी काय भानगड आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं त्या शेळीची मग मी बळजबरीनं डिलिव्हरी केली. तर त्याच्यामध्ये मित्रांनो दोन पिल्ले जिवंत बाहेर निघले आणि एक पिल्लू मित्रांनो बाहेर आल्यावरती मेलं. पण ते मेलेलं पि पिल्लू मित्रांनो अशा विचित्र परिस्थितीतलं होतं. बघू शकता त्याचा एक कान हा लांब आहे आणि एक कान अर्धवटच आहे आणि त्याचे जे पुढचे पाय आहेत ते डायरेक्ट असे गुडघ्यापासून असे मागे वाकडे आहेत आणि जो तोंडाचा भाग आहे तो तोंडाचा भाग असा पुढं आलेला होता आणि खालचा जो भाग आहे दाढीचा तो असा आतमध्ये गेलेला होता. म्हणजे एकदम विचित्र प्रकारचं कुपोषित पिल्लू मित्रांनो जन्माला आलं आणि मित्रांनो जन्माला आल्याच्यानंतर काही क्षणातच ते मरण पावलं. तर मित्रांनो काय होतं, बऱ्याचशा वेळा शेळीच्या पोटामध्ये सुद्धा पिल्ले मरतात. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, जर शेळीचा व्यायचा टाईम झालेला असेल आणि जर ती योग्य वेळेत चार दोन क तिला ज्यावेळेस कळ येते किंवा तिची जी मुतट म्हणतात आपल्या गावरान भाषेमध्ये, ज्यावेळेस तिची ती मुतट फुटते आणि ती मुतट फुटल्याच्या नंतर मित्रांनो एक दोन तासात जर ती शेळी खाली झाली तर ठीक, नाहीतर मित्रांनो तिच्या पोटामध्ये पिल्ले मरतात. कारण हा बऱ्याचशा वेळा मला असा अनुभव आलेला आहे की शेळ्यांच्या पोटामध्ये पिल्ले मेलेले आहेत. तर मित्रांनो माझ्या शेळीच्या बाबतीत तसंच झालं. मुतट तर फुटली, दोन तास झालं मी वाट पाहिली, पण मित्रांनो शेळीची डिलिव्हरी नॉर्मल काय होईना, म्हणून मला प्रयत्न करून मित्रांनो हे पाहू शकता, हे अलीकडचं पिल्लू पहिल्या स्टार्टला झालं आणि पलीकडचं पिल्लू दुसऱ्या नंबरला झालं आणि तिसऱ्या नंबरचं पिल्लू इकडं बघा साईडला पडलेलं आहे. तर ते शेवटी पिल्लू झालं तर ते पिल्लू मित्रांनो अपंग होतं, कुपोषित होतं. तर त्याला य शेळीचा ज्यावेळेस गर्भ होता त्यावेळेस त्या गर्भामध्ये त्याला चांगल्या प्रकारचं जे शेळीच्या पोटाच्या मार्फत, शेळीमार्फत, जारामार्फत जे त्याला अन्नद्रव्य त्या पिल्लाला पाहिजे होतं तसं भेटलं नाही मित्रांनो, म्हणून ते पिल्लू कुपोषित झालं. तर मित्रांनो काय होतं, अशा वेळेस जर शेळीची मुतट फुटल्याच्या नंतर तास दोन तासामध्ये जर शेळी आपली खाली नाही झाली तर मित्रांनो पोटामध्ये पिल्लांचा दम कोंडून त्यांची मरण्याच्या शक्यता असते. कारण ज्यावेळेस शेळीचं मुतट फुटते त्यावेळेस जे शेळीच्या पोटामध्ये नाळेशी जे कनेक्शन जोडलेलं असतं त्यावेळेस मित्रांनो ते कनेक्शन तुटलं जातं आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेस तो नाळेचा आतून पोटामधलं त्यांचं मुतट आल्याच्यानंतर कनेक्शन तुटतं त्यावेळेस मित्रांनो त्याला तेवढ्या झटक्याच ती दहा पाच मिनिटात शेळीची डिलिव्हरी होणं खूप गरजेचं असतं, पण त्यावेळेस असं होत नाही कारण पिल्लू आडवं आलं असल्यामुळं. आणि मित्रांनो बघू शकता, हे पहा पिल्लू, याचा तोंडाचा भाग बघा, पुढची वरची बाजू खूप लांब आहे, पाठीमागची बाजू आ बाजू आपरी आहे आणि पुढचे टंगडे असे वाकडे आहेत. अशा पद्धतीचं हे कुपोषित पिल्लू तयार झालेलं आहे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने जर वेळेत नाही डिलिव्हरी झाली तर पिल्लाचे दगावण्याचे चान्स आईच्या पोटामध्ये खूप असतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपली शेळी समजा व्यायला असेल आणि ज्यावेळेस ती व्यायला होती त्यावेळेस मी तुम्हाला कारणं सांगितलेलं आहे की तिची कास मध्ये दूध येतं, पोटाचा भाग आहे तो नॉर्मल खाली होतो, म्हणजे एकदम उपाशी आहे, जणू काय आपण काही तिला खायला घातलं नाही असं तिचं पोट एकदम खपाटं होतं. आणि असं झालं की समजायचं आपली शेळी व्यायला आहे. आणि तेवढ्यात जर आणि त्याच्यानंतर मित्रांनो मुतट येते, म्हणजे शेळीच्या यायच्या अगोदर थोडी अशी घाण वगैरे येते आणि ती घाण आल्याच्यानंतर समजायचं की आपली शेळी आता वेणार आहे. त्याच्यामुळे तेवढ्या वेळेस तुम्ही अर्धा एक तास ए मागान आणि तेवढ्या वेळेस जर मित्रांनो तुम्ही लक्ष दिलं आणि पटकन जर तिची डिलिव्हरी जर करून घेतली तर मित्रांनो तुमच्या शेळीच्या पोटामध्ये पिल्ले मरणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो अशी जर आपण काळजी घेतली तर शंभर टक्के पोटामध्ये पिल्ले कधीच मरणार नाही. तर माझ्या अनुभवानुसार मी मित्रांनो आत्तापर्यंत माझ्या शेळीच्या पोटामध्ये कधीच पिल्लू निघलेलं मेलेलं निघलं नाही. कारण त्याचं कारण म्हणजे प्रत्येक वेळेस शेळी खाली झाल्याच्यानंतर आपण घेतलेली काळजी. तर मित्रांनो हे पिल्लाचं झालं असं मरण्याचं कारण म्हणजे हे कुपोषित असल्यामुळं, याला योग्य प्रमाणात अन्नद्रव्य न पोचल्यामुळं शेळीच्या पोटामध्ये याचा मृत्यू झालेला आहे. तर आणि हे कुपोषित असल्यामुळे याला बाहेरच्या हवामानामध्ये श्वासोश्वास घ्यायला जमलं नाही म्हणून याचा मृत्यू झाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती आपणास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो असंच आपण आपल्या शेळ्यांची काळजी घ्या आणि काही प्रॉब्लेम वाटला तर लगेच आपण त्या शेळी अशा पद्धतीने जर मित्रांनो आपल्या शेळ्यांची आपण जर काळजी घेतली तर मित्रांनो नक्कीच आपली नुकसान होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अशी छान छान माहिती देत असतो. तर मित्रांनो आपणास या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ मी आता समाप्त करतो आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.